श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत आमचे सन्मित्र साहित्यिक समीक्षक माननीय प्राध्यापक डॉक्टर वामन जाधव सर यांच्याशी. जाधव सर, तुमचा इथंपर्यंतचा प्रवास जो आहे तो वरवर पाहता सोपा आहे, पण तो खूप खडतर असा होतो. परंतु हे सर्व करत असताना तुम्ही काही काळजी घेतली असेल, काही वाचन केलं असेल किंवा साहित्य लिहिण्यासाठी पोषक वातावरण तुम्ही स्वतः तयार केलं असेल. मग आजकाल बरेच कवी, कवयित्री, लेखक, लेखिका यांना याच्यामध्ये आपल्याला नाव कमवायचं आहे, समाजासाठी काहीतरी करायचं आहे. मग असे जे नवोदित कवी, कवयित्री आहेत, लेखक आहेत, यांना आपण काय सल्ला द्याल, काय मार्गदर्शन कराल?
नाही, मुळातच आजचे जे कवी आहेत ते आजचे कवी वर्तमानपत्रासाठी लिहित आहेत आणि ही चांगल्या कवीची मर्यादा आहे असं मी मानतो. कारण कवीनं एकदा एखाद्या कवीच्या एक चार पाच कविता वर्तमानपत्रात छापून आल्या की तो कवी काय करतोय, मग जो त्याला समोर विषय दिसल त्या विषयावर तो कविता लिहित जातो आणि एक चांगला कवी भरकटण्याची दाट शक्यता निर्माण होते. म्हणजे खरं तर एखाद्या कवीनं एखादा विषय निवडून त्याच्यावर वाचन करायला पाहिजे, त्याच्यावर संशोधन करायला पाहिजे. म्हणजे एका समजा आता तुम्हाला एखाद्या महापुरावरनं कविता लिहायच्या तर महापुरावरनं त्याचा अभ्यास, त्याचं चिंतन, महापूर का आला, त्याची कारणं काय आहेत महापूर येण्याची, त्याचा विचार करायला पाहिजे. महापुरानंतर काय घडामोडी घडल्या आणि काय घडायला पाहिजेत त्याचे, असे त्या कवीनं त्या विषयाच्या अनुषंगानं स्वतःलाच एक नव्हे तर हजार प्रश्न विचारायला पाहिजे आणि त्या प्रश्नातून त्यानं उत्तरं शोधायला पाहिजे.
पुढचे प्रश्न खूप आहेत.
जर असं केलं म्हणजे एखाद्या कवीनं वर्ष दोन वर्ष जर सातत्यानं जर अभ्यास करून जर त्याच्यावर लिहिलं तर त्याचं काव्य हे कसदार होईल, त्याची कथा कसदार होईल. तुम्ही बघा मोठ्या मोठ्या लेखकांनी म्हणजे विश्राम बेडेकरसारख्या लेखकांनी दोन तीनच पुस्तक लिहिलीत फक्त संपूर्ण आयुष्यामध्ये, पण त्यांच्या पुस्तकाचा विचार केल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. एवढी महत्त्वाची पुस्तकं लिहिली की तुम्ही वि स खांडेकर सारखा लेखक बघा, शिवाजी सावंत सारखा लेखक बघा, अलीकडच्या काळामध्ये भालचंद्र नेमाडेसारखा लेखक बघा, की एवढ्या आभाळाच्या उंचीच्या लेखकांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये दहा ते पंधरा पुस्तकं फक्त लिहिली, पण त्यांची नोंद आपल्याला घ्यावी लागतात. याचा अर्थ काय आहे की या लेखकांनी एका एका ग्रंथाचा आठ आठ दहा दहा वर्ष अभ्यास केला आहे आणि मग त्यांनी तो ग्रंथ साकार झालेला आहे.
आपल्याकडं तसं कवी लेखकाचं होत नाही. आपल्याकडं कवी लेखकाला खूप घाई झालेली असते.
हं, हं. हं, हं.
म्हणजे एकदा वर्तमानपत्रात काही हां लवकरच प्रश्न, म्हणजे एकदा त्याची एक चार पाच कविता आल्या की मग तो ओढून ताणून पुन्हा एक दहावीस कविता लिहितो आणि मग पुन्हा त्याला असं वाटतं की आता आपलं एखादं पुस्तक यायला पाहिजे.
लवकर ती प्रस्तुती आहे.
आणि मग एखादं पुस्तक आलं की त्याला असं वाटतं की ह्याला एक चार दोन पुरस्कार मिळायला पाहिजे. मग चार दोन पुरस्कार मिळाले की त्याला वाटतं आता आपण थोडंसं जरा राज्य पातळीवर जायला पाहिजे, असं त्याच्या अपेक्षा वाढत जाते. पण हे काही गैर आहे असं मी मानत नाही. आणि त्याच्याकडे ती प्रतिभा असते पण, म्हणजे तो तसा मोठाच कवी असतो, पण केवळ त्याचं भरकटल्यामुळं त्याच्या कवितेत कस राहत नाही, त्याचं साहित्य दर्जेदार होत नाही, त्याचं साहित्य राष्ट्रीय पातळीवर जात नाही. शिवराम कारंत नावाचा एक कर्नाटकचा लेखक आहे. पंच्याहत्तर ऐंशी पानाची चोमा महार नावाची त्याची एक कादंबरी, त्याला साहित्य अकादमी पुरस्कार आहे.
बरं.
आणि त्याच्यावरून जो चित्रपट निघाला कन्नडचा, तो चित्रपट पन्नास आठवडे चालला, म्हणजे तो सुवर्ण महोत्सव त्या चित्रपटानं साजरा केला.
हं, हं, हं.
केवढा जीव आहे, पंच्याहत्तर ऐंशी पानाची कादंबरी आहे फक्त. आणि मग एवढे लोकप्रिय त्याची जवळजवळ अठरा भाषेत त्याचं भाषांतर झालं.
हं, हं, हं.
असं काय सत्तर ऐंशी पानामध्ये की ते राष्ट्रीय पातळीवर त्याचं साहित्य केलं. त्याचं कारणच असं आहे की एखादा विषय छोटा किंवा मोठा नसतो, एखाद्या कवितेचं कथाबीज हे छोटं किंवा मोठं नसतं, पण कवी आपल्या प्रतिभेने त्याला कसा न्याय देतो त्याच्यावर त्या काव्यलेखनाचा दर्जा अवलंबून असतो.
हं, हं, हं.
म्हणून आजच्या कवीनं, आजच्या लेखकानं, आजच्या कादंबरीकारानं की त्या विषयाचा परिपूर्ण अभ्यास झाल्याशिवाय त्याचं लेखन करू नये, करू नये.
अधिक अधिक बारकावे त्याच्यामध्ये यायला
म्हणजे तुम्ही समीक्षकाला काय वाटतं, वाचकाला काय वाटतं, वाचक वाचल का, मी लिहिलेली भाषा त्याला समजेल का, ह्याचा विचार करू नये. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही समाधानी आहात का? म्हणजे रवी सोनारांनी एखादी कविता लिहिल्यानंतर रवी सोनारांनी स्वतःला प्रश्न विचारायला पाहिजे, बाबा ही कविता मी लिहिलेली चांगली आहे का?
आहे.
आणि रवी सोनार जर म्हणले ही कविता चांगली आहे तर ती चांगलीच आहे. आणि रवी सोनारांना जर संशय वाटत असेल, आज चांगली झाली असेल का कविता, वाचकाला काय वाटेल, तर मग ते कवितेविषयी जाऊ नये.
हं. त्यांनी पुढे जाऊ नये.
असं या बदलत्या वर्तमानामध्ये अनेक प्रश्नामध्ये कवीने स्वतःला प्रश्न विचारून जर तो लिहित राहिला तर त्याचं कविलेखन दर्जेदार होईल आणि ते आजच्या कवीने करावं असं मला वाटतं.
हं, हं, हं. हं. नाही, नुसतं कवीच नाही तर लेखक साहित्य लेखनामध्ये जे जे लोक आहेत ते प्रत्येकाने बारकाईने अभ्यास केला पाहिजे, सखोल अभ्यास केला पाहिजे आणि ते लेखन केल्यानंतर त्याच्यामध्ये स्वतःला विचारलं पाहिजे की बाबा हे किती दर्जाचं आहे, मुळाशी जायला पाहिजे.
तर सगळ्या लेखकांनी, समीक्षकांनी अभ्यास करायला पाहिजे, विचारला पाहिजे आणि त्याच्या मुळाशी जायला पाहिजे त्या प्रश्नाच्या. जर असं झाले, मला वाटतं एखाद्या प्रश्नाचं पूर्ण आकलन झाल्याशिवाय कवीने लिहू नये.
हं. हं, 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 हं. म्हणजे नवोदित जे साहित्यिक आहेत ज्यांना ह्या प्रवाहामध्ये यायचं आहे त्यांनी हा नियम आणि निकष अवश्य पाळला पाहिजे. खूप खूप धन्यवाद सर.